आज बनवूया आपण कारले फ्राय. त्यासाठी घेतले आहेत मी मीडियम साईजचे पाच कारले घेतले आहेत. चला आधी धुवून घेतले आहे, स्वच्छ केलेले आहेत. आता आपण कट करूया. आणि ही मागची साईड थोडी कट करूया आणि मधून असा कट लावूया. हे बघा, असा कट लावूया आपण. अशा प्रकारे आपण सर्व कारले असे कट करून घेऊया. हे बघा, अशा प्रकारे ही साईड अशी पॅकच आहे, असे कट करून घेऊया. पाणी छान गरम झालं आहे. आता यामध्ये आपण टाकूया मीठ. एक चमचा जवळपास मीठ टाकलं आहे. आणि टाकूया थोडी चिंच. ज्या कारल्याच्या आतमध्ये मोठ्या मोठ्या बिया आहेत त्या बिया आपण काढून घेऊया. आता यामध्ये कारले आपण थोडे शिजून घेऊया. अर्धवट शिजवायचे आणि नंतर आपण ते फ्राय करू. पाच मिनिटं छान शिजू देऊया. आता आपण मसाल्याची तयारी करूया. त्यासाठी मी घेतला आहे एक कांदा घेतला आहे, लसूण, आलं, कोथिंबीर आणि चार पाच हिरव्या मिरच्या लाल झालेल्या आहेत, खोबरं आणि कढीपत्ता. हे सर्व आता कांदा आणि मिरची आणि खोबरं हे चांगलं आपण तेलामध्ये थोडं परतून घेऊया.
बघा, आपला कांदा, लसूण, जिरं टाकलं होते आधी थोडे तेलामध्ये, नंतर हिरव्या मिरच्या, अद्रक आणि कढीपत्ता आणि खोबरा किस हे छान परतून घेतलं आहे तेलामध्ये. तर चला आता हे कोथिंबीर यात मिक्स करूया आणि छान बारीक वाटण वाटून घेऊया. हे बघा, कांदा आणि आपली हिरवी मिरची, लसूण हे सगळं वाटून झालं आहे. थोडं जाडसरच वाटलं आहे मी. कारले पण आपले छान शिजले आहेत. आता छान एक पिळून घेऊया आपण आधी. असे सर्व कारले पिळून घेऊया. आता या मसाल्यामध्ये आपण टाकूया एक चम्मच जिरा पा सॉरी धना पावडर, दोन चम्मच लाल मिरची पावडर, तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता, अर्धा चम्मच हळद. नंतर यामध्ये टाकूया आपण थोडा पास्ता मसाला, किंवा तुम्ही इतर मसाला पण टाकू शकता. मी थोडा पास्ता मसाला टाकला आहे. यात टाकूया मीठ, चवीनुसार मीठ टाकूया. नंतर यात टाकूया आपण एक चम्मच गरम मसाला आणि हे छान आता मिक्स करून घेऊया आपण. आता आपले हे जे कारले आहे शिजलेले, यातल्या बिया काढून टाकायच्या, नाही काढल्या तरी चालेल, ज्यांना आवडत असेल त्यांनी ठेवायच्या, मी ठेवले आहे. आता हे कारलं असं उलटं करूया आपण, असं असं उलटं करायचं आणि तळ हाताने प्रेस करायचं. असं तळ हाताने असं प्रेस केलं की हे असं चपटं होतं. असं ठेवूया आपण इथे. अशा प्रकारे सर्व कारले आपण करूया असे प्रेस. हे बघा, असे प्रेस करूया आणि असे ठेवूया आपण.
हे बघा, आता हे जे प्रेस केलेले आहेत याला लावूया आपण आता मसाला. हे बघा, अशा प्रकारे आपण मसाला लावूया. सर्व फोडींना असा मसाला लावून घेऊया. हे बघा, आता कारल्याला वरती लावण्यासाठी मी घेतला आहे थोडंसं बेसन पीठ, रवा, गरम मसाला, हळद, धना पावडर, मिरची आणि मीठ. आता हे सर्व एकत्र करूया आपण. हे बघा, छान मिश्रण झालं आहे आपलं. साईडला तेल ठेवलं आहे गरम करण्यासाठी. आता आपण आधी काय करूया, हा जो पीस आहे असा घेऊया आणि याच्यामध्ये असा डीप करूया. गॅस कमी करू. आता तेल गरम झालं आहे आणि अशी ही साईड आपण तेलात टाकूया. गॅस कमी करूया. जेवण करताना तोंडी लावायला ही कारली खूप टेस्टी वाटतात, खूप टेस्टी लागतात. करूनच बघा तुम्ही नक्की. रवा आणि या बेसनच्या मिश्रणामुळे छान कुरकुरीत होतात.
आता नंतर उर्वरित जो आपला मसाला आहे तो आपण वरून लावून घेऊया असा. आणि मंद आचेवर चांगले फ्राय होऊ देऊ आपण. हे बघा अशा प्रकारे. आता यावरती डाव्या हाताने आपल्या समजा हे स्प्रेड करूया. हे जे कोरडं मिश्रण आहे बेसन आणि रव्याचं हे स्प्रेड करूया असं. त्याला दुसरी बाजू आपण फ्राय करूया. अशा प्रकारे आपण दुसरी साईड पण छान खरपूस फ्राय करून घेऊया. बघा तयार झाले आपली कारले फ्राय रेसिपी. कसा वाटला काय आजचा माझा व्हिडिओ? व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. Thank you.